नमस्कार मैत्रिणींनो, मी Supriya Phadnis. आज मी तुम्हाला सकाळचा नाश्ता काय करणार आहे, मी सारख्या व्हिडिओ टाकत असते रोज काय नाश्ता करायचा. उपीट, पोहे, कंटाळा येतो ना खाऊन खाऊन, किंवा डोसे, इडली, कंटाळा येतो. आज 2-3 मक्याची कणसं आणली होती, सोलून ठेवली रात्री आणि मग थोडंसं म्हटलं त्यातलाच नाश्ता सकाळी करावा. काय करणार आहे सांगू का? हे बघा, थोडंसं बटर टाकलं. आपण आवडीने बाहेर गेलो ना की हे विकत घेऊन खातो रस्त्यावर. तर हे थोडंसं बटर टाकलं. बटरमध्ये आता हे जे दाणे आहेत मक्याचे ते दिले टाकून, छानपैकी त्याच्यामध्ये ते दाणे भाजून निघतात. भाजून थोडेसे घ्यायचे आणि भाजत आल्यावर त्यामध्ये नंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे सांगते तुम्हाला. आता पहिले हे छानपैकी भाजून घेऊयात. थोडे पटकन भाजले जातात हे, ओलसर आणि ह्या दिवसात अतिशय गोड असतात असे मिळतात. तर नाश्ता सकाळचा छान होतो. थोडं थोडं खाल्लं की पोटभरीला चांगलं आहे, हे पौष्टिक आहे. तर अशा रीतीनं भाजलेले मक्याचे दाणे आपण करतोय आणि थोडंसं त्याला चटका बसू दे. ते काही फार आपल्याला भाजून भाजूनसुद्धा ते फार वृक्ष नाही करायचं आहे, जस्ट त्याला चटका द्यायचा आहे. त्याला थोडं नंतर आपल्याला लिंबू घालावं लागणार आहे. लिंबू चिरून घेते आहे, बी काढून टाकूयात. आणि हे बघा, चटका छान बसायला लागला त्याला. थोडंसं त्याच्यावर मीठ पण टाकायचं आपल्याला, पण ते पण जरा वेळाने टाकूयात, कारण मीठ आत्ता टाकलं तर कढई सगळी पांढरी होईल. मसाला आत्ता टाकला तिखट वगैरे तर जळून जाईल. म्हणून थोडे दाणे अगोदर भाजून घ्यायचे छान. बऱ्याच जणांना हे माहीत असेल, प्रश्नच नाही. बायका हुशार असतात, चांगलंच करतात, पण नवीन मुलींना माहीत नसतं की वेळेला काय खावं पटकन. तर माझे व्हिडिओ हे नवीन मुलींसाठी असतात, कारण माझ्याही छोट्या दोन नाती आहेत, शिक्षणासाठी आता बाहेर जात आहेत. तर त्याही म्हणतात, आजी आम्हाला सांग वेगवेगळं काहीतरी पटकन खाण्यासारखं काय असेल. तर पटकन पण चांगलं, कारण आज मुली डाएट खूप करतात आणि डाएट करताना बाहेरचा पिझ्झा किंवा बर्गर ते त्यात त्यांना चालत नाही. तर मग अशा वेळेस त्यांना हे पटकन बरं पडतं. असं होत आलेलं आहे आपलं, एक 5 मिनटं थोडंसं वेळ. हे बघा, दाण्याचा रंग बदलत चालला आहे, दाणे थोडे फुगत चाललेत.
अशा पद्धतीनं हे खूप छान लागतं. त्याला लिंबाची जर चव दिली ना आपण तर बस रे बस, फारच सुंदर लागतं ते लिंबाच्या चवीने. आणि मला तुला मला तुला असं होऊन जातं त्याचं खाताना सुद्धा. बघा करून तुम्ही, आवडते का तुम्हाला? आवडेल, कारण मका कुणाला आवडत नाही असं कधीच होत नाही. मका तर सगळ्यांना आवडतो. आलंय होत आता आपलं ते. तेवढ्या छानपैकी चटके बसायला लागलेत त्याला. थोडंसं भाजलं पाहिजे, पेशन्स ठेवला पाहिजे, त्याशिवाय कोणतीच वस्तू चांगली लागत नाही. कोथिंबीर धुवून घेतली आहे स्वच्छ. कोथिंबीर कात्रीने बारीक चिरून त्यात टाकते. कोथिंबीर जर बारीक चिरून आपण टाकली परतली ना तर कोथिंबीरचा स्मेल खूप छान येतो त्याला. आणि कोथिंबीरच्या दंड्या सगळ्या वापरायच्या, कधीच टाकून द्यायच्या नाहीत. त्याला तर खूप चांगली चव असते. हे दिसतं पण छान. आता हे होत आलेलं आहे, बारीक करते गॅस. त्यावर मी जर असं मीठ टाकते आपल्या अंदाजानुसार, आपल्याला लागतंय तसं मीठ. आणि मसाला म्हणजे आपलं लाल तिखट, मसाला म्हणजे फार काही नसतं, लाल तिखट बेताचं आपल्याला चवीप्रमाणे हवं तसं. थोडी जिरे धणे पूड, जिरे धणे पूडही थोडीशी स्प्रेड करायची. अशा रीतीनं हे आपलं फ्राय कॉर्न करून झालेलं आहे. तुम्ही हे असं करून खाऊ शकता. यावर छानपैकी लिंबाचा जर रस पिळला ना आपण तर त्याला मस्त चव येते. हे मुलांना आपण डब्यात देऊ शकतो, हे आपण कोणीही खाऊ शकतात. अगदी म्हातारी माणसंसुद्धा त्यांच्या कवड्या लावून हे खाऊ शकतात आवडीने, सुंदरच लागतं ते. बघा, आवडेल तुम्हाला हा प्रकार मक्याचे दाणे करून तर बघा. आणि आवडलं ना तर माझ्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दाखवते मी तुम्हाला कसं दिसतंय ते, खूपच छान दिसतात. हे बघा, आहे ना छान. तर मग मैत्रिणींनो करून बघा, जरूर करून बघा. Okay, bye bye.